मी Appasaheb Khot, Appasaheb Khot official या यूट्यूब चॅनलवरून आपल्याशी संवाद साधत आहे. क्रमशः कादंबरी वाचन. कादंबरीचं नाव पळसफूल. या कादंबरीचा शेवटचा भाग मी आज आपल्यासमोर वाचत आहे. भाग सव्वीसावा. यानंतर कादंबरी इथं संपते. चुलवान पेटावा तसा डोक्याचा भडका झाला होता. तुंबलेल्या पाण्याचा लोंढा फुटावा तशी गत झाली. आज रात्रीला बाप्पू मोहित्याचा तरी मुडदा पडल, नाही तरी माझा तरी. उभा जलम गाळलं, जीव नकोसा केला तरी गुटखा घेऊन गुटखा गिळून गिळून ग बसलो. माझ्या भरल्या संसाराला आग लावली. त्या पेटत्या संसाराचं निखार अजून विझलं नाहीत. डोळ्यातील आसवानी निखार लाल भडक जलमभर विझवलं. विझवलं कसं? रांडपण भोगलं तरी भोग संपला नाही. आणि त्याच्या वाटेवर आडवी कमरला पदर लावून उभी राहिलो म्हणून त्याच्या नजरेचं कोळसं झालं. आता काय इलाजच चालना. तवा माझ्या आबरूवर घाला घालाय उठला तरी येळ बरी, नाहीतर माझ्या आबरूचं खोबरं झालं असतं. खऱ्याचा पाठीराखा देव असतो. देवा, तू अजून जागा आहेस. विचाराच्या तंद्रीत गिरजानं जावजवळ गावजवळ केलं. घरात येऊन ती तालुक्याला गेलेल्या माणसांची वाट पाहत राहिली. यवाना साऱ्या गावात बातमी पसरली होती. लक्ष्मण तात्याची बायको धावतच आली. गिरजानं काकूच्या गळ्यात पडून हंबरडा फोडला. तात्यांची बायको बापू मोहित्याला तोंडे तोंडाला येईल त्या घाण घाण शिव्या देत राहिली. हाताचं तळवं भुईला घासून शिव्या शाप देत होती. नको नको ते बोलत होती. कडूस पडलं. गावातील माणसाने आणि भावकीतील माणसाने अंगण भरलं. हातात काट्या कुऱ्हाड्या घेऊन माणसं तयारीनिशी जमली होती. तानाजी पाटलाचा बंदूक घेऊनच आला होता. तो एकटा बापू मोहितेच्या घराकडे निघाला. सोडा मला, एका घोडीत त्याला आडवा नाही केला तर पाटलाची अवलाद नाही सांगणार. त्याला अडवून धरला. तालुक्याला गेलेली माणसं परत आल्यावर काय ते ठरवू म्हणून समजूत घातली. आता काय घडणार आणि कसं होणार? गावात आज भडका होणार. माणसं अंदाज बांधू लागली. वातावरण तंग झालं होतं. भिंतीला कान फुटलं होतं. गल्लीत फिरणारी मोकाट कुत्रीसुद्धा घराच्या वळचणीला गप बसली होती. निपचिप पडून होती. मोहितेच्या भावकीत आज कोणीही चूल पेटवली नव्हती. आतापर्यंत होणाऱ्या अन्यायाला आज रात्री वाचा फुटणार होती. तात्या, दादासाहेब, बाजीराव ही सगळी माणसं या सगळ्यांची माणसं वाट पाहत होती. सगळ्यांच्या नजरा वाटेला लागल्या होत्या. गल्लीच्या तोंडी काल कालवा वाढला तशी काकू म्हणाली, आता आलीच सगळी, तुला दावतो भाड्या गोरीचं गोरपण. गिरजा, अगं काय झालं ग हे? म्हातारीनं हंबरडा फोडला. गिरजानं डोळं पुसलं, उठली, कमरेला पदर खोवला आणि भेभान होऊन कुऱ्हाडीला हात घातला. वहिनी तू थांब, मी अजून जित्ता आहे. महादेव आडवा होत म्हणाला. महादेव घे ती कुऱ्हाड. श्रीपती गरजला. धाड! तानाजीने आभाळात बंदूक उंचावून भार काढला. चला आता सोडायचा नाही, ब्याला हाणायचाच, जित्ता ठेवायचा नाही. गोंगाट वाढला, गर्दी धावून यायला लागली. दादासाहेब, तात्या आणि बाजीराव मागून येत होते. महादेव, श्रीपती म्हातारी पुढं आल्यामुळे त्यांना हा प्रकार कळला होता. परंतु मागावून येणाऱ्या दादासाहेबांना, तात्यांना आणि बाजीरावांना यांना हे समजलं होतं, त्यापेक्षा वेगळंच आणखी समजलं होतं. ते या गर्दीतील कोणालाच काही माहिती नव्हतं. सगळी माणसं काट्या कुऱ्हाडी घेऊन अंगणात गलीच्या तोंडी आली होती. ते दादासाहेबांनी पाहिलं. दादासाहेब आडवे झाले आणि शांतपणे गर्दीकडं पाहत म्हणाले, थांबा, पुढं जायचं नाही. सगळं गडी जागच्या जागी थांबली. अरे कुठे निघालाचा पोरानो? तात्या आडवा झाला. दादासाहेब, तात्या, आमची वाट सोडा, आज आम्ही ग बसणार नाही, लई सोसलं. महादेव पुढं होऊन म्हणाला, दादासाहेब, मी त्याच्या नडीचा घोट घेणार आहे, त्या बिगार माझा आत्मा शांत होणार नाही. श्रीपती झिटीनं पुढे येऊन म्हणाला, थांबा, पुढे जायचं नाही, मी काय सांगतोय ते अगोदर ऐकून घ्या. दादासाहेबांनी सगळ्यांच्या पुढे येऊन हातानं खुणावून मनात सांग सांगू लागले. ते पुढं म्हणाले, मी थांबा म्हणतोय म्हणून थांबायचं. त्याने पुढे जाऊन तानाजीच्या हातातली बंदूक काढून घेतली. पुन्हा गोंगाट वाढला. तसा बाजीराव पुढं होऊन म्हणाला, शांतपणानं अगोदर ऐकून तरी घ्या बाबानू. काय ऐकायचं? जे सांगतो तेच ऐकायचं. बरं सांगा, तुमचं तरी एकदा कळू दे काय आहे ते मनात तुमच्या. सांगा दादासाहेब. बाबानो, तुम्ही ज्याला मारण्यासाठी चालला आहात तो आता गावात नाही. मग आम्ही वाडा पेटू. तोंडावरा. दादासाहेब रागानं म्हणाल, कुणाचा तरी राग कशावर तरी काढणं योग्य नाही.
वैरानं वैर वाढतं म्हणून मी सांगतो ते ऐका, शांतपणे ऐका. अरे तुम्ही ज्याला माराय निघालाय तो जाग्यावर कुठं आहे? आग्या मवाच्या माशात चावून तो अर्धमेला झाला आणि या त्रासामुळं त्याच्या डाव्या बाजूला लकवा मारलाय, त्याला दवाखान्यात कवाज नेलाय. ह सगळी एकदम शांत. आतल्या ज्यो त्यो ब झालं ते बरं झालं म्हणून दातवट खात होता मनातल्या मनात. आणि ह्यातनं त्यो जगल असं आणि वा वाचल असं नाही सांगता येत, असं डॉक्टरच म्हटलं. तात्याने पुढं सर्वांना सांगितलं, हा तुझ्या जशी करणी तशी भरणी. गर्दीत कुणीस कोणीतरी बोलून गेलं. हां, आता शांत व्हा, शांत. बाबानो, देव अजून जागा आहे, सत्याचे दिवस संपलं नाहीत. हां चला, पाठीमागचं आता इसरून जावा, सगळी माघारी फिरा आणि उद्याच्या लग्नाच्या तयारीला लागा. दादासाहेबांनी सांगताच सर्वजण माघारी वळले. अंगणात गर्दीच जमली. गिरजा घरात गेली. तिने देवापुढं सांजवात लावली. सारं घर उजळलं. ती देवापुढं हात जोडून उभी राहिली. म्हातारी तिच्याकडे टक लावून भरल्या नजरेनं पाहत होती. मिनमिन त्या सांजवातीचा प्रकाश म्हातारीच्या मनात मावत नव्हता. का? तिने एका विधवेला पळस फुलाचं दान दिलं होतं. धन्यवाद. कादंबरी इथं संपते.